ऋषभ पंतचा टी ट्वेंटीतील सर्वात वेगवान शतकाचा रेकॉर्ड हा उर्विल पटेलनं मोडलेला आहे. ऋषभ पंतचा रेकॉर्ड मोडत उर्विल पटेलनं नवा इतिहास रचलेला आहे. उर्विल पटेलनं सर्वात वेगवान शतकवीराचा मान हा आता पटकावलेला आहे. ऋषभ पंतच्या नावावर यापूर्वी सर्वात वेगवान शतकाचा विक्रम होता, पण ऋषभ पंतचा हा विक्रम आता गुजरातचा यष्टीरक्षक असलेल्या यष्टीरक्षक आणि सोबतच फलंदाज असलेल्या उर्विल पटेलनं मोडीत काढलाय. उर्विलनं ऐतिहासिक कामगिरी करताना सर्वात वेगवान शतक केलेलं आहे आणि तो सर्वात वेगवान शतकवीर ठरलेला आहे. उर्विल पटेलनं Syed Mushtaq Ali T twenty cricket स्पर्धेत त्रिपुरा विरुद्ध अठ्ठावीस चेंडूत शतक ठोकलंय. हे टी ट्वेंटी मधील भारतीय फलंदाजानं झळकावलेलं सर्वात वेगवान शतक ठरलंय. प्रतिनिधी शशांक पाटील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याकडून अधिकचा तपशील जाणून घेऊया. शशांक, खरं तर ही आनंदाची बाब आहे, ऋषभ पंतचा रेकॉर्ड हा उर्विलनं मोडलेला आहे, काय अधिकचा तपशील?
अगदी बरोबर विक्रांत, उर्विल हा भारताचा जो खेळाडू सध्या तो डॉमेस्टिक खेळतोय. सय्यद मुश्ताक अली ट्रॉफीमध्ये त्याने ही कामगिरी केली. त्रिपुरा विरुद्ध खेळताना अठ्ठावीस चेंडू त्याने शतक झळकावले. याआधी जसं तू बोललास तसं रिषभ पंतच्या नावावर हा रेकॉर्ड होता. बत्तीस चेंडू त्याने सय्यद मुश्ताक अली ट्रॉफीमध्ये दोन हजार अठराला ही कामगिरी केली होती. विशेष गोष्ट म्हणजे ना, जर या शतकाचा विचार केला, जे आता रेकॉर्ड ब्रेकिंग शतक आहे भारतासाठी सर्वात वेगवान टी ट्वेंटी शतक, याचा विचार केला तर पंधरा चेंडू त्यांनी आपली हाफ सेंचुरी केली आणि त्यानंतर शतक झळकावलं. ओव्हरऑल जर खेळीचा विचार केला तर यात बारा सिक्स आणि सात फोर होते, त्याने नाबाद एकशे तेरा धावा ठोकल्या. आणि एक गोष्ट मानायला गेलं तर नुकताच I P एलचं ऑक्शन झाला, ज्यात याआधी गुजरात टायटन्स कडून उर्विल खेळत होता, पण यंदा हे खेळी ऑक्शन नंतर झाल्यामुळे कोणत्याही जास्त संघांचा त्याच्यावर लक्ष गेलं नाही, त्यामुळे तो अनसोल्ड राहिलाय. त्यामुळे तो बरेच संघ रिग्रेट करत असतील की इतका चांगला प्लेअर अनसोल्ड राहिला. ही एक खेळी जर थोडी आधी झाली असती तर कदाचित सर्वाधिक महागडा विकला गेलेला सत्तावीस करोडच्या रिषभ पंतच्या तोडीचा हा खेळाडू सध्या यंग आपल्याला बघायला मिळाला असता I P L मध्ये, पण यंदा तो अनसोल्ड राहिलाय.
हम्म
विक्रांत.
अगदी खरं आहे शशांक, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. बातम्या आपण पाहतोय, ऋषभ पंतचा टी ट्वेंटी मधील सर्वात जलद शतक करण्याचा विक्रम हा उर्विलनं मोडलेला आहे. उर्विल पटेलनं त्रिपुरा विरुद्ध अठ्ठावीस चेंडूत शतक ठोकलंय, तर ऋषभ पंतचा हा रेकॉर्ड बत्तीस चेंडूंमध्ये शतक ठोकण्याचा होता. भारतीय खेळाडूनं केलेलं सर्वात वेगवान शतक हा रेकॉर्ड आता उर्विल पटेलच्या नावे असेल.